त्यांना ते ह्या मतदारसंघाचे एक प्रमुख प्रमुख प्रतिनिधी आहेत. त्यांच्यासारख्या माणसाला असं बोलणं शोभत नाही आणि त्याचं उत्तर जनता त्यांना 2 तारखेला देईल. त्यांना वारंवार त्यांना असे चुकीच्या पद्धतीने काहीतरी कमेंट्स करायच्या आणि आपल्याला स्वतःला काहीतरी आपण काहीतरी मोठे आहेत असं सिद्ध करण्याचा ते प्रयत्न करतायत. परंतु आता मी तुम्हाला सांगेल का आमचे उबाठाचे तालुका प्रमुख इथं भेटले, आत्तापर्यंत आमदार त्यांना फोन करतायत, आतापर्यंत तुम्ही आमच्याकडे या, आमच्याशी आघाडी करा. मग जर उबाठा त्यांच्याबरोबर गेली मग ती दलबदली होणार नाही का? हा, 15-20 कॉल त्यांनी जर त्यांना केले मग ते कशासाठी केले? तुम्ही आमच्या आघाडीला घाबरलात म्हणून तुम्ही आम्हाला दलबदली म्हणताय, काय म्हणताय. परंतु एक तालुक्याचा जो प्रमुख प्रतिनिधी आहे, तो आमदार आहे, त्या आमदाराच्या तोंडातून असे शब्द येणं हे जनतेसाठी किती योग्य आहे हे आपण बघितलं पाहिजे. आणि जे चुकीच्या पद्धतीने कमेंट्स करतात, हे करतात, त्यांना शोभत नाही. तुम्हाला जर निवडणूक लढवायची आहे तर लढवा ना. लोकशाहीच्या माध्यमातून कोणीही निवडणूक लढू शकते. लोकशाहीमध्ये असं काही नसतं तो कुठल्या समाजाचा आहे, त्याचं किती शिक्षण आहे, तो किती अनुभवी आहे, यामध्ये काय असं काय ठरलेलं नाही. लोकशाही असं काही गाईडलाईन्स टाकून दिलेलं नाही आहेत. लोकशाहीमध्ये जो 18 वर्ष ज्याला झाले असतील, 21 वर्ष झाले असतील, तो निवडणूक लढू शकतो. तो कुठल्या समाजाचा असू शकत नाही. त्याचं शिक्षण किती, त्याचं त्याला आवश्यक, त्याचा अनुभव काय हे बघितलं जात नाही. परंतु आमदाराला आमच्या उमेदवारांची भीती त्यांच्या मनात तयार झाली म्हणून ते वारंवार चुकीच्या पद्धतीने असे चुकीचे शब्द वापरतात. आम्हाला सुद्धा तोंड आहे, आम्ही सुद्धा काही बोलू शकतो, पण आम्हाला संस्कार आहेत. आमच्या आईवडिलांनी आम्हाला संस्कार दिलेत. त्यांचं 15 वर्षाचं जर पूर्वीचं जर राजकारण बघितलं, त्यांचा जर बॅकग्राऊंड बघितला, तर त्यांचे संस्कार काय आहेत ते त्यांनी सांगावं लोकांना. जर असा एखादा माणूस जर दुसऱ्या पक्षाला दलबदली बोलत असेल तर लोकसभेला पण आम्ही तुमच्या बरोबर होतो ना, मग तेव्हा आम्ही दलबदली होतो का? तेव्हा जर आम्ही तुमच्या बरोबर असतो नसतो तर तुमचं काय झालं असतं? हे सुद्धा त्यांना समजणं गरजेचं आहे.
दळभद्री आघाडी असं कोण बोलला? आमदार साहेब बोलले अभद्र आघाडी का दळ, मग त्यांना एकच बोला, ते दळभद्री आघाडी आहे का काय आहे त्याची काळजी तुम्ही करू नका. आणि आमची दळभद्री आघाडी आहे तर तुम्ही आता वाजले 12, 9 वाजेपर्यंत तुम्ही का फोन करत होते? तुम्हाला दळभद्री आघाडी वाटते तर आमच्या परिवर्तन आघाडीची तुम्हाला भीती वाटते का? आणि जनता जनार्दन आहे, दळभद्री आघाडी आहे का परिवर्तन आघाडी आहे? येणार 3 तारखेला तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी दिसेल.
तरी ह्या गोष्टी वारंवार होत आहेत आणि लोक कंटाळले त्या गोष्टीला. महेंद्र थोरवे माईक उचललं का तटकरे साहेबांच्या बोलतो, माईक उचललं का तटकरे साहेबांच्या बोलतो. तटकरे साहेब आहे, आज आम्ही आणि उबाठाने आम्ही एकत्र प्रेस घेतोय, पत्रकार परिषद घेतोय. त्यांनी सांगायचं आहे की बाबा आम्ही यांनी त्यांच्या अध्यक्षांनी सांगायचं आहे किंवा त्यांच्या जिल्हा उपजिल्हा प्रमुखांनी सांगायचं आहे का ह्या आमच्या आघाडीमध्ये तटकरे साहेब असतील किंवा त्यांचे प्रमुख नेते असतील, त्यांचा काही फक्त आम्ही परवानगी घेतल्यात, पण त्यांचा या आमच्या आघाडीमध्ये काही हे नाही आहे. परंतु थोरवेंना काय तटकरे साहेबांना बोलून काय सिद्ध करायचं ते माहिती नाही, पण ठीक आहे, त्यांना जे बोलायचं ते बोलू. जनता त्यांना 2 तारखेला ते जे बोलतात, ते जे वागतात त्याचं उत्तर जनता त्यांना देईल.
काय म्हणतात, अधिकारी वर्ग असेल, अधिकारी वर्गांना म्हणून काय त्याचा आढावा घेतलाय का? खोपोली शहरामध्ये हे पाहिजे, खोपोली शहरामध्ये ते पाहिजे. फक्त खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. 2900 कोटी आणले, 3000 कोटी आणले, पण ते 2900 कोटी असे 250 कोटी आणून जर असे रेंगळं ठेवले असेल तर 250 आणि 300 कोटीचा फायदा काय? ही मी खोपोलीकरांना हात जोडून विनंती करतो का आमच्या आघाडीला मतदान करा, आमच्या आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या, म्हणजे 100% सुरळीत कारभार चालेल, टक्केवारी इथली बंद होईल आणि खोपोलीचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. खोपोली शहरामध्ये परिवर्तन होणं त्यासाठीच गरजेचं आहे आणि ते परिवर्तन झालं पाहिजे म्हणून आम्ही शेतकरी कामगार पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आम्ही एकत्र झालेलो आहे. तुम्हाला परिस्थिती माहिती आहे, 4 वर्षापासून नगरपालिकेला प्रशासक आहे. प्रशासक असल्यापासून आमदारांनी आणि त्या सीओनी इथे काय गडबड केली, काय परिस्थिती तालुक्यात चालली, शहरामध्ये चालली, तुम्हाला आम्हाला सर्वांना सांगायला, मी सांगणं गरजेचं, सर्वांनाच माहिती आहे. आज जर तुमच्या 200-250 कोटीची भुयारी गटाराचा विषय आहे, तो कशा पद्धतीने कोण त्याच्या बाजूला कमिशन खात आहे, का ते काम पूर्ण होत नाही, ही जबाबदारी कोणाची आहे? आमदारांची आहे ना. मग ते का आमदार त्याचा आजपर्यंत आढावा घेत नाही? आजपर्यंत तुम्ही मला सांगावं का आमदारांनी खोपोली शहराच्या विकासाच्या बाबतीत आढावा घेतलाय? एक तरी एकदा तरी परिस्थिती दाखवावी, एकदा तरी. खालापूर मतदारसंघामध्ये 3 नगर परिषदे आहेत. आम्ही आघाडी यासाठी केली की आम्ही तिन्ही नगराध्यक्ष आणि तिन्ही नगरपालिका आमच्या परिवर्तन विकास आघाडी आम्ही जिंकणार आहे. आमदारांनी असा शब्द वापरला का ही आघाडी जी आली ती दलबदरी आघाडी झाली, त्या आमदार स्वतः दलबदरी आहेत का आमची आघाडी दलबदरी आहे?
दळभद्री हे
हे जनता ठरवेल, हे जनता ठरवेल 2 तारखेला.
ठरवेल. याला.
साहेबांच्यावर बोलूनच त्यांचं राजकारण पुढे जात असतं. तेव्हा एकुलता एकच नेता आहे तटकरे साहेब. कुठला माईक भेटला का तटकरे साहेबांच्यावर बोलायचं आणि आपल्याला काहीतरी शिंदे साहेबांच्या समोर असेल किंवा त्यांच्या महायुतीमध्ये असेल, आपल्याला काहीतरी सिद्ध करून दाखवायचं, ही त्यांची परिस्थिती आहे. आणि महेंद्र थोरवेसारख्या माणसाला तटकरे साहेब मोजत नाही. तटकरे साहेब का गंगू तेली का राजा भोज अशी परिस्थिती आहे. महेंद्र थोरवेंनी तटकरे साहेबांच्यावर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखा विषय आहे.